नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहा, आपण काल झालेल्या सातारा DCC bank भरतीमध्ये जेवढे काही प्रश्न विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न आज आपण पाहणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा विचारण्यात आला होता, इंदिरा गांधी पक्षी अभयारण्य पुढीलपैकी कोठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं पहा ऑप्शन क्रमांक 4, मायणी या ठिकाणी पहा इंदिरा गांधी पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, रायगड जिल्हा सातारा जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, वायव्य दिशेला. तर बघा, रायगड हा जो जिल्हा आहे तो हा जिल्हा सातारा जिल्ह्याच्या वायव्य या दिशेला स्थित आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य महामंडळाने फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यासाठी मत्स्य व्यवसाय करण्यास कोणत्या पोर्टलवर योजना राबवलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3, पंतप्रधान मत्स्य संपादन योजना या पोर्टलवर पहा महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य महामंडळाने फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यासाठी मत्स्य व्यवसाय करण्यास पंतप्रधान मत्स्य संपादन योजना या पोर्टलवर योजना राबवलेली आहे. प्रश्न क्रमांक चौथा, कोयना धरणाच्या जलाशयाचे नाव खालीलपैकी काय आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, शिवसागर असे कोयना धरणाच्या जलाशयाचे नाव आहे. तर बघा, नाथसागर हे बघा जायकवाडी धरणाला म्हणतात. जायकवाडी या धरणाला नाथसागर असे म्हणतात. तर लक्ष्मीसागर असे बघा राधानगरी धरणाला म्हणतात. राधानगरी या धरणाला लक्ष्मीसागर असे म्हणतात. तर तानाजी सागर हे बघा पानशेत पुणे या ठिकाणी आहे. तर पानशेत या धरणाला तानाजी सागर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 5, सातारा जिल्ह्याच्या वायव्येस कोणता जिल्हा आहे? तर बघा, सातारा या जिल्ह्याच्या वायव्येस हे बघा रायगड हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी स्टेट बँकेची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक 1, सन 1955मध्ये पहा स्टेट बँकेची स्थापना झाली. पुढचा प्रश्न आहे, जमिनीवर पाण्याचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा 71% हे बघा जमिनीवर पाण्याचे प्रमाण आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या द्रवामुळे झाडाची पाने हिरवीगार बनतात?
तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक 3 क्लोरोफिल. तर क्लोरोफिल या द्रवामुळे झाडाची पाने ही हिरवीगार बनतात. प्रश्न क्रमांक 9, शॉर्टकटसाठी फंक्शनने कीजऐवजी कोणत्या कीज वापरल्या जातात? तर या प्रश्नाचं उत्तर बा ऑप्शन क्रमांक 1 कॉम्बिनेशन कीज. तर शॉर्टकटसाठी फंक्शनने कीजऐवजी कॉम्बिनेशन कीज वापरल्या जातात. प्रश्न क्रमांक 10, खालीलपैकी पाटण तालुक्यात नसणारे धरण कोणते? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, धोम हे जे धरण आहे तर हे धरण पाटण या तालुक्यामध्ये नसलेले धरण आहे. प्रश्न क्रमांक 11, सातारा जिल्ह्यात एकूण किती नगरपालिका आहेत? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा 8. तर सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 8 नगरपालिका आहेत. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नगरपालिका नाही? तर या प्रश्नाचं उत्तर होतं बा ऑप्शन क्रमांक 4 जावळी या ठिकाणी पहा एक पण नगरपालिका नाही. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी संगणकाचा जनक कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 1 चार्ल्स बॅबेज यांना संगणकाचा जनक असे म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी इनपुट डिव्हाइस कोणते आहेत? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, माऊस हे इनपुट डिव्हाइस आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या बँकेच्या स्थापनेसाठी लाला हरकिशन यांनी अथक परिश्रम घेतले होते? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, पंजाब नॅशनल बँक. तर पंजाब नॅशनल बँक या बँकेच्या स्थापनेसाठी पहा लाला हरकिशन यांनी अथक परिश्रम घेतलेले होते. पुढचा प्रश्न आहे, लोह व जस्त यांचे प्रमाण अधिक असणारी मृदा कोकणामध्ये आढळते. तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, जांभी. तर जांभी ही जी मृदा आहे तर ही मृदा लोह व जस्त यांचे प्रमाण अधिक असणारी जांभी ही जी मृदा आहे तर ती कोकणामध्ये आढळते जास्त प्रमाणामध्ये. पुढचा प्रश्न आहे, सातारा जिल्ह्यात क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात लहान तालुका कोणता? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, महाबळेश्वर. तर सातारा या जिल्ह्यामध्ये पहा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात लहान तालुका कोणता आहे? तर महाबळेश्वर हा तालुका आहे. प्रश्न क्रमांक 18, काळूबाई देवीचे प्रसिद्ध स्थान मांढर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, वाई. तर वाई या तालुक्यामध्ये काळूबाई देवीचे प्रसिद्ध स्थान मांढरदेव हे वाई या तालुक्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक 19, रेबीज हा आजार कोणाच्या चावल्यामुळे होतो? तर ऑप्शन क्रमांक 3, कुत्रा चावल्यामुळे रेबीज हा आजार होतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, रेबीज हा आजार कुत्रा, कोल्हा, लांडगा, मांजर असे उष्ण रक्ताच्या प्राण्याच्या चावल्यामुळे होणारा रोग आहे. रेबीज रोगाचे विषाणू प्राण्याच्या लाळेमध्ये असतात. प्रश्न क्रमांक 20, भारत सरकारचे आदिवासी कल्याण मंत्रालय हे कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक 1, सन 1919. सन 1919 साली पहा भारत सरकारचे आदिवासी समाज कल्याण हे स्थापन करण्यात आले. प्रश्न क्रमांक 21, लिंबूवर्गीय फळामध्ये कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात असते? तर ऑप्शन क्रमांक 3 पहा, लिंबूवर्गीय फळामध्ये जीवनसत्व क कोणतं असते? तर जीवनसत्व क हे मुबलक प्रमाणामध्ये असते. प्रश्न क्रमांक 22 पहा, विदा सावरकर यांनी बांधलेले पतित पावन मंदिर हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा, रत्नागिरी. तर विनोबा दामोदर सावरकर यांनी बांधलेले पहा पतित पावन हे मंदिर महाराष्ट्रातील रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पुढचा प्रश्न पहा, क्षयरोग प्रतिबंधासाठी कोणती लस देण्यात येते? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, BCG ही जी लस आहे तर ही लस क्षयरोग प्रतिबंधासाठी देण्यात येते. प्रश्न क्रमांक 24, कंट्रोल प्लस व्हीचा वापर कशासाठी करतात? तर ऑप्शन क्रमांक 1 बघा, कंट्रोल प्लस व्हीचा वापर हा पेस्टसाठी करतात. प्रश्न क्रमांक 25 पहा, खालीलपैकी कोणते पुस्तक हे संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते? तर ऑप्शन क्रमांक 4 पहा, भावार्थ दीपिका हे जे पुस्तक आहे तर हे पुस्तक संस्कृत भगवद्गीताचा अर्थ स्पष्ट करते. प्रश्न क्रमांक 26, इन्सुलिन हे प्रथिन कोणत्या रोगावर उपयोगी पडते? तर ऑप्शन क्रमांक 3, मधुमेह. तर पहा, मधुमेह या रोगावर इन्सुलिन हे प्रथिन उपयोगी पडते. पुढचा प्रश्न पहा, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार 2011मध्ये महाराष्ट्रातील एकूण पुरुष लोकसंख्या किती आहे? पुरुष लोकसंख्या आपल्याला या ठिकाणी विचारलेली आहे 2011च्या जनगणनेनुसार. तर या प्रश्नाचं उत्तर बघा ऑप्शन क्रमांक 1, 9.84 कोटी इतकी. किती? 9.84 कोटी इतकी भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील पुरुष लोकसंख्या आहे. किती? तर 9.84 कोटी इतकी.
तर पहा, स्त्रियांची संख्या या ठिकाणी किती टक्के होती? तर 48.2% होती स्त्रियांची संख्या, म्हणजेच 5.40 कोटी इतकी प्रमाण होते. आणि पुरुषामध्ये 51.8% पुरुषाचं प्रमाण होतं. पुरुष हे 5.82 कोटी इतके प्रमाण होतं. प्रश्न क्रमांक 28 पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दास षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागला आहे? तर या ठिकाणी पहा कोणकोणते शब्द आहेत. तर पहिला आहे देवाला, दुसरा आहे देवाने, तिसरा आहे देवाचा आणि चौथा आहे देवा. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 3 देवाचा. तर देवाचा या शब्दास षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागलेला आहे. प्रश्न क्रमांक 29 पहा, एखाद्या शब्दसमूहाला किंवा शब्दाला पूर्ण अर्थ प्राप्त झालेला आहे तर त्या शब्दाला डॅश डॅश असे म्हणतात. तर पहा या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक 1, एखाद्या शब्दसमूहाला किंवा शब्दाला पूर्ण अर्थ प्राप्त झालेला आहे तर त्या शब्दाला केवल प्रयोग असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 30 पहा, गाशा गुंडाळणे म्हणजे काय? तर बघा गाशा गुंडाळणे म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3 निघून जाणे असा होतो. पुढचा प्रश्न आहे, शरीर या शब्दाला खालीलपैकी कोणता शब्द समानार्थी शब्द नाही? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा विपू. तर शरीर या शब्दाला विपू हा शब्द समानार्थी शब्द नाही.